बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. संख अप्पर तहसीलदार यांना जीवे मारण्याची धमकी, महसूल विभागामध्ये खळबळ. संख तालुका जत येथील अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांना 48 तासाच्या आत जीवे मारण्याची धमकी उमदी तालुका जत येथील सुमित नाटीकर या युवकाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मेलवरती मेल करून दिली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील महसूल विभागात खळबळ उडाली आहे. उमदी येथील सुमित नाटीकर यांचा त्यांच्या भावकीतील लोकांशी शेतातील रस्त्यावरून वाद होता. तो वाद संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांच्याकडे न्यायप्रविष्ट असल्याने त्यांनी जागेची पाहणी करत सर्वांचे जाबजबाब घेऊन एकाच सर्वे नंबरमध्ये सर्वांची शेती असल्याने सुमित नाटीकर यांच्या शेतातून सर्वांना रस्ता देण्याचा आदेश 4 महिन्यापूर्वी काढला होता. याचाच राग मनात धरून जिल्हाधिकारी यांच्या मेलवरती 48 तासाच्या आत संखचे अपर तहसीलदार सुधाकर मागाडे यांचा खून करतो असा मेल करून धमकी दिला आहे. त्यामुळे महसूल विभागात खळबळ माजली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी उमदी पोलीस ठाण्यात संबंधितावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.